lagnachi katha भाग 16. हो तर तूच आलीस ना अचानक नवरी बनून माझ्यासमोर? विहान मस्करीत बोलायला गेला, पण आता मात्र आकांक्षाला खूप राग आला होता. भाग 15वरून आता पुढे. विहान बोलण्याच्या ओघात बोलून गेला, पण ती मात्र त्याच्या अशा बोलण्याने रागाने लाल झाली होती. विहान, ही तुझी दुसरी वेळ आहे असं बोलायची. खरं तर तुझे बाबा माझ्यापुढे हात जोडून विनंती करत होते, तरीही मी लग्नाला नाहीच म्हणत होते. अन्वीची आई आणि तुझे बाबा माझी विनवणी करत होते. त्यावेळी त्यांच्यावर आलेली परिस्थितीमुळे ते हताश झाले होते. तरीही मी त्यांना म्हणाले की काका, एकदा तुमच्या मुलाला विचारून घ्या. तर ते म्हणाले की आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे आणि त्याला सर्व समजावून सांगण्यात आणि त्याला पटवून देण्यात वेळ निघून जाईल. माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही आणि तुला मुलाला पाहायचंच असेल तर हा फोटो पाहून घे. असे बोलत ते मला त्यांच्या मोबाईलमधला फोटो दाखवत होते. पण तितक्यात गुरुजींनी अनाऊन्समेंट केली आणि ती ऐकून अन्वीची आई मला घेऊन जात म्हणाली, मुलगा अगदी हिरोसारखा देखणा आहे, तू कशाला फोटो पाहण्यात वेळ वाया घालवतेस? असं बोलून त्या मला बाजूला घेऊन गेल्या. त्यामुळे मी तुझा फोटो पाहू शकले नाही. त्यावेळी जर तुझा फोटो पाहिला असता ना तर तिथल्या तिथं मी लग्नाला नकार दिला असता आणि आज ही वेळ माझ्यावर आली नसती. ती हे सर्व काही एका दमात बोलून गेली. तो पण अवाक होऊन तिचं बोलणं ऐकत होता. सॉरी, मला तुला दुखवायचं नव्हतं गं. मी तुझी मस्करी करत असंच बोलून गेलो. प्लीज मला माफ कर ना, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हो, पण ही मस्करी करत नाहीये. तू तुझ्या मनात येईल तसं आणि तेव्हा मला बोलशील. तुझं असं उठसूट बोलणं मी ऐकून घेणार नाही. आणि तुला माझा इतकाच तिटकारा आला असेल ना तर तुझ्या आईबाबांना सांग, मी उद्याच तुझं घर सोडून तुझ्या आयुष्यातून निघून जाईल. ती रागातच बोलत होती. विहानच्या मस्करीत बोलण्याचा परिणाम उलटच झाला. तो तर तिला चिडवण्यासाठी बोलत होता, पण तिने त्याचं बोलणं खूपच मनावर घेतलं दिसत होतं. तिचं असं तुटकमनी बोलणं ऐकून त्याचे पण डोळे पाणावले. खरंच तुला दुखवायचा माझा हेतू नव्हता गं. अगं खरंच मी तुझी मस्करी करत होतो, तो व्याकुळतेने बोलत होता. पण त्याचं आधीचं बोलणं तिच्या मनाला लागलं होतं. त्यानंतर दोघे पण शांतच होते. थोडं पुढे गेल्यावर त्याने गाडी थांबवली आणि एका फळांच्या दुकानातून फळे घेतली.
ती नाराज होऊन शांत बसली होती. थोड्या वेळात दोघे पण तिच्या घरी पोचले. 5 माळ्याच्या छोट्याशा अपार्टमेंटमध्ये आकांक्षाच्या बाबांचं 1 BHKचा फ्लॅट होता. आकांक्षाला पाहून तिच्या आईबाबांना आणि अक्षतला पण खूपच आनंद झाला होता. ती पण त्यांच्यासोबत भांडण विसरून हसतमुखाने सर्वांशी बोलत होती. आईबाबांना, भावाला भेटून तिला आनंद झाला. तो तर पहिल्यांदाच त्यांच्या घरी आला होता. त्याला त्यांच्या घरी खूपच अवघडल्यासारखं झालं होतं, पण त्यानं तसं दाखवून दिलं नाही, कारण आधीच ती त्याच्यावर रागवली होती आणि त्यात त्यानं जर तसं दाखवलं असतं तर ती अजूनच रागवली असती. म्हणून तो आनंदी असल्याचं भासवत होता. आकांक्षाच्या आईने त्या दोघांना चहा पाणी दिलं. संध्याकाळच्या जेवणाची वेळ झाली होती, त्यामुळे त्यांनी नाश्ता वगैरे काही बनवला नव्हता. बाबा विहानला सर्वांची खुशाली विचारत होते. तेवढ्यात शेजारच्या काकू आल्या. अगं गुड्डे, आलीस का गं? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. कशी आहेस तू? म्हणत त्या आकांक्षाला तिची खुशाली विचारत होत्या. त्यांनी आकांक्षाला गुड्डे बोलल्याने विहान आकांक्षाकडे मिश्किलपणे हसून हळूच म्हणाला, वाह गुड्डी, आणि तिच्याकडे पाहून गालात हसत होता. अहो काकू, आता गुड्डी नका ना बोलू, आकांक्षा कसनुसं तोंड करत काकूंना हळू आवाजात म्हणाली. अगं सवयीने तोंडात आलं, काकू पण आपली जीभ चावत म्हणाल्या. त्यानंतर लगेच माने काकू पण आल्यात. दोघी पण आकांक्षाला तिची खुशाली विचारत होत्या. तिचं असं अचानक लग्न झालं आणि तिच्या लग्नातली स्टोरी ऐकून सर्वांना आज तिची काळजी वाटत होती. त्यामुळे त्या दोघी तिची आपुलकीने चौकशी करत होत्या. त्या दोघी निघतच होत्या तर शेजारीच राहत असलेली आकांक्षाची मैत्रीण पूजा आणि तिच्यासोबत दुर्वा पण आली. पूजा, दुर्वा आणि आकांक्षा लहानपणापासून सोबत शिकत होत्या. आताही त्या तिघी एकाच कॉलेजमध्ये होत्या. पूजा आणि दुर्वा आत येताच त्यांना समोर विहान बसलेला दिसला. त्या दोघी त्यांच्याकडे डोळे फाडून पाहत राहिल्या होत्या. अगं पूजा, दुर्वा या ना, अशा का उभ्या आहात? आकांक्षा त्या दोघींना आवाज देत म्हणाली. त्या दोघींना घेऊन ती बेडरूममध्ये गेली. अगं आकांक्षा, हे जीजू आहेत का? कसले हँडसम दिसताय गं, फिल्मी हिरोसारखे हँडसम आहेत, पूजा आत येत म्हणाली. ए आकांक्षा, मजा आहे ग तुझी, म्हणजे एवढा हँडसम नवरा, वरून श्रीमंत पण आहे. तू तर काय मग राणीसारखं राज करत असशील ना तुमच्या घरी?
काय गं, जिजूंचा स्वभाव कसा आहे? म्हणजे तुझाच समज होता ना की श्रीमंत घरची मुलं बिघडलेली असतात म्हणून? विचारते. पूजाने आकांक्षाला भुवया उंचावत विचारलं. अगं छान आहे त्याचा स्वभाव, ती कोरडेपणे म्हणाली. खरं तर तिला आधीपासूनच श्रीमंत घरच्या मुलांबद्दल गैरसमज होता. तिला वाटायचं की श्रीमंत घरची मुलं फक्त बापाच्या पैशावर ऐश करतात. आणि त्यात विहान आणि तिचं रस्त्यात झालेलं भांडण, त्यामुळे तिच्या मनातून त्याच्याविषयीचा राग काही अजून गेला नव्हता. अगं नुसतंच छान काय, अजून सांग ना जिजूंविषयी, दुर्वा तिला गप्प बसलेलं पाहून म्हणाली. सर्व सांगते, पण तुम्ही जेवण करून आला असाल ना? तुमच्या जिजूंना अजून जेवायचं आहे. मी जेवण करून येते आणि मग आपण हवं तर रात्रभर गप्पा मारत बसूया. बरं तू जा, पण आम्ही इथे बसून तोवर काय करू? त्यापेक्षा तुम्ही तुमचे जेवण आवरून घ्या, आम्ही दोघी पण थोड्या वेळाने येतो, त्या दोघी पण उठत म्हणतात. ठीक आहे, मी पण पटकन माझं जेवण आवरून घेते, त्यानंतर आपण बोलत बसूया, आकांक्षा त्यांना बाय करत म्हणाली. त्यानंतर सर्वजण जेवण करायला बसले. आई सर्वांना जेवण वाढत होती. आईने सर्व जेवण आकांक्षाच्या आवडीचं बनवलं होतं. आकांक्षाचं आल्यापासून विहानकडे बिलकुलच लक्ष नव्हतं. तो बिचारा कधी अक्षतबरोबर तर कधी तिच्या बाबांबरोबर टाइमपास करत होता. खरं तर त्याला परत जायचं होतं, पण आता खूप वेळ झाला होता आणि आधीच त्याच्या बोलण्यामुळे नाराज झालेली आकांक्षा आत्ता कुठं ठीक होती. त्याला वाटत होतं तो तिला सोडून गेला तर ती पुन्हा आपल्यावर नाराज होईल, म्हणून त्याने तिच्यासाठी आजचा दिवस इथेच थांबण्याचा निर्णय घेतला. जेवण झाल्यावर ती आणि तिची आई दोघी गप्पा मारत किचनमधलं काम आवरत होत्या. इकडे विहान आणि बाबा हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. अक्षत पण येऊन त्यांच्या बाजूलाच बसला. अक्षतने यावर्षीच 10वीची परीक्षा दिली होती. अक्षत, कधी आहे रिझल्ट? पास होणार ना? विहान म्हणाला. हो जीजू, पुढच्या महिन्यात रिझल्ट आहे, तो हसून म्हणाला. मग पुढे काय करणार आहे आणि काही ठरवलं आहेस का की नाही? विहान म्हणाला. बघू, अजून ठरवलं नाही, पण मला वाटतंय दीदीप्रमाणे बिझनेस मॅनेजमेंटचं करावं, अक्षत म्हणाला. वा छान. आकांक्षा बिझनेस मॅनेजमेंट करते हे तर त्याला माहीतच नव्हतं. तेवढ्यात दुर्वा आणि पूजा आत आल्या. त्या थोडा वेळ बाहेरच विहान आणि अक्षतसोबत बोलत उभ्या राहिलेल्या. आकांक्षा किचनमधून बाहेर येते. अरे आला तुम्ही? चला चल अगं, कुठे?
तुम्ही इथेच गप्पा मारत बसा. आरू अगं पाहुण्यांना आत बिछाना करून द्यायला हवा ना, ते आकांक्षाकडे पाहून अगदी हळू आवाजात म्हणाले. बरं ठीक आहे, आम्ही बसतो इथे, आकांक्षा म्हणाली. अगं इथे बसतो काय, जा ना त्यांना आधी आत बिछाना घालून दे, बाबा पुढे म्हणाले. बाबा मी करतो बिछाना, बाजूला उभा राहिलेला अक्षत त्या दोघांचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला. बरं म्हणून बाबा पण बाहेर जाऊन त्यांच्या मित्रांशी गप्पा मारत बसले. दुर्वा, पूजा विहानसोबत गप्पा मारत बसल्या होत्या. तो पण त्यांच्याशी मनमोकळेपणे गप्पा मारत होता. त्यांना करिअरविषयी गाईड करत होता. मध्येच त्याची मस्करी पण करत होता. अक्षत पण बाजूला बसून जिजूंचं बोलणं ऐकत होता. त्याने अक्षतला पण त्याला ज्या गोष्टींची आवड आहे त्यातच करिअर कर म्हणून सल्ला दिला. पूजा आणि दुर्वाला तर त्यांच्याशी गप्पा मारायला खूपच आवडलं होतं. पूजा विहानकडे पाहत म्हणाली, जीजू तुम्ही एवढे हाय प्रोफाईल असून पण आमच्याशी किती छान बोलत आहात आणि आम्हाला करिअरविषयी पण किती छान मार्गदर्शन तुम्ही केलं. Thanks. आणि आपल्या आकांक्षाला याआधी श्रीमंत लोकांची ॲलर्जी होती. पूजा विहानकडे पाहून डोळे मिचकावत म्हणाली. तसा आकांक्षाने एक फटका पूजाच्या पाठीवर मारला. जीजू चला आपण झोपायला जाऊया, यांच्या गप्पा काय रात्रभर संपायच्या नाहीत. अक्षत, हो हो चल, सकाळी लवकर उठायचं आहे. त्याने हातावरचा वॉचमध्ये वेळ पाहत पटकन उठला. जीजू बसा ना अजून थोडा वेळ, पूजा म्हणाली. नाही, आता झोप पण आली आहे आणि आम्हाला सकाळी लवकर निघायचं आहे. तुम्ही बसा, पण जरा हळूहळू बोला. तो जाता जाता त्यांना गुड नाईट म्हणून अक्षतसोबत बेडरूममध्ये झोपायला गेला. आकांक्षाचे बाबा पण बाहेर त्यांच्या मित्रमंडळींसोबत गप्पा मारत बसले होते आणि तिची आई पण अजून पण किचनमध्ये काहीतरी काम करत होती. आकांक्षा, तू खरंच खूप लकी आहेस. विहानसारखा हँडसम आणि हुशार समजूतदार नवरा तुला मिळालाय. पूजा विहानचं कौतुक करत होती. खरं सांगू का पूजा, आज विहानला भेटल्यापासून असं वाटतंय की काश त्या दिवशी आकांक्षाच्या जागेवर अन्वीच्या लग्नात मी असायला पाहिजे होती. विहानसारखा हँडसम नवरा मला मिळाला असता. दुर्वा वर पाहत म्हणाली. हो हो दुर्वा मॅडम, जमिनीवर या. पूजाने तिला फटका मारत बघ ना, म्हणजे एखाद्या सिनेमातल्यासारखं अचानक आकांक्षाचं लग्न विहानसोबत काय होतं आणि विहानसारखा राजपुत्र आकांक्षाच्या विरान जीवनात काय येतो, त्या गोष्टीतल्या सिंड्रेलाप्रमाणे. दुर्वा स्वप्न पाहत, आय हय सिंड्रेला, बास झालं आता, चला झोपा, झोप आलीये, तिला पण झोपू दे, त्यांना सकाळी लवकर जायचं आहे, पूजा म्हणाली. हो गं, चल, बघ किती वेळ झालाय, माझी आई तर दरवाजा बंद करून झोपली असेल. Bye Akanksha, good night. Pooja, Durva दोघी पण आकांक्षाला बाय करून निघाल्या. Bye, good night, Akanksha त्या दोघींना दरवाजात सोडायला जात म्हणाली. आकांक्षाने आत येत बाबांना आवाज दिला. आई पण तिचा आवरून बिछाना घालत होती. आई, अगं एवढा वेळ किचनमध्ये काय करत होतीस? तुम्ही सकाळी लवकर निघणार आहात ना, म्हणून जरा तुमच्या नाश्त्याची तयारी करून ठेवली, आई म्हणाली. काय गं आकांक्षा, कसे आहेत तुझ्या सासरचे लोक? म्हणजे आपल्या आणि त्यांच्या राहणीमानात खूप फरक आहे ना, म्हणून म्हटलं. तुला त्यांच्या चालीरीतींशी जुळवून घेताना अवघड जात असेल ना? आई तिला काळजीच्या सुरात म्हणाली. नाही गं आई, मला नाही जुळवून घ्यावं लागत. मी तुला फोनवर म्हणाले ना, अगं त्यांच्या घरात प्रत्येक कामाला नोकर चाकर आहेत. उलट मलाच तिथं बसून बसून कंटाळा येतो. आणि त्या घरातल्या माणसांचं म्हणशील तर सर्वजण खूप समजूतदार आहेत. आई, आजी आणि आत्या सगळे मला प्रत्येक गोष्ट समजावून सांगतात. आणि बाबा तर माझ्याशी अगदी मुलीप्रमाणेच वागतात. आणि तनूच्या रूपात तर मला त्या घरात एक माझी मैत्रीणच मिळाली आहे. आकांक्षा सासरच्या माणसांचं आईला कौतुक सांगत होती. बाबा पण बिछान्यात पळून त्या दोघींचं बोलणं ऐकत होते. तू खुश आहेस ना, म्हणजे झालं, आई म्हणाली. अगं पण तू सर्वांचं कौतुक केलंस, पण जावई बापूंबद्दल काहीच सांगितलं नाही, बाबा मध्येच हळू आवाजात म्हणाले. अहो बाबा, तुम्ही मला वाटलं झोपला असाल, आकांक्षा चकित होऊन म्हणाली. हो गं आरू, जावई बापू तुझ्याशी प्रेमाने वागतात ना? आई म्हणाली. हो गं आई, पाहिलंस ना आत्ता कसा सर्वांसोबत गप्पा मारत होता, त्यावरून तरी त्याचा स्वभाव कसा आहे ते समजलं असेल ना तुला? आकांक्षाचं हळूहळू त्याच्याविषयीचं मत परिवर्तन होत होतं. आकांक्षा, अशी काय गं तू जावई बापूंना अरे तुरे बोलतेस होय? आई म्हणाली. हो गं आई, आवडतं त्याला, आकांक्षा म्हणाली. बरं, आता मायलेकींच्या गप्पा झाल्या असतील तर झोपा आणि आम्हाला पण झोपू द्या.
बाबा म्हणाले. हो बाबा, ही बघा ना, विहान इथे बसला होता तोवर किचनमध्ये काम करत बसली होती आणि आता मला विचारत बसली त्याचा स्वभाव कसा आहे आणि काय आहे. ती वैतागून म्हणाली. बरं बाई, विहानच्या आजच्या वागण्याचा विचार करत ती पडली असते. खरं तर विहानच्या बाबतीतलं माझा खूप मोठा गैरसमज झाला आहे. कारण तो सर्वांशी किती छान बोलत होता. अक्षतला पण किती छान समजावून सांगत होता. एवढा हाय प्रोफाईल असूनही आमच्या साध्याशा घरात पण सर्वांशी किती मिळून मिसळून वागतोय. पूजा, दुर्वा तर त्याच्यावर फिदाच आहेत. आकांक्षा बिछान्यात पडून विचार करत होती. माझंच काहीतरी चुकतंय. इकडे विहानची तर नवीन ठिकाणी झोप लागत नव्हती. या कुशीवरून त्या कुशीवर असंच चालू होतं. अक्षत मात्र ढाराढूर झोपला होता. त्याला तिचा रागवलेला चेहरा आणि ती त्या 5 मिनिटात जे काही बोलून गेली तेच आठवत होतं. मी पण उगाचच तिला बोललो. आत्ता कुठे ती या सर्वातून ठीक होत होती, तर मी उगाचच तिला असं बोललो. एकतर तिला माझ्या बाबांमुळे अचानक लग्नासारखा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला आणि वरून मीच तिला बोलून तिचं मन दुखावलं. विहानला आता त्याच्या बोलण्याचा पश्चाताप होत होता आणि बराच वेळ कूस बदलून पहाटे कधीतरी त्याचा डोळा लागला. याचाच परिणाम सकाळी उठायला लेट झालं. आकांक्षा आणि इतर घरातले मंडळी केव्हाच उठून त्यांचं आवरून बसले होते. अक्षत, जावई बापू अजून उठले नाहीत का? आकांक्षाचे बाबा अक्षतला विचारत होते. बाबा, रात्री मी 2 वेळा जागा झालो तर जीजू जागेच होते. बहुतेक त्यांना नवीन जागेवर झोप लागली नसावी, त्यामुळे ते जागेच होते आणि मग सकाळी झोप लागली असेल, अक्षत म्हणाला. अरे पण ते रात्री म्हणत होते सकाळी लवकर जायचं आहे. आकांक्षा, त्यांना काय महत्त्वाचं काम असेल तर जा बाळा, उठव त्यांना, बाबा म्हणाले. बरं म्हणत ती बेडरूममध्ये आली. तो गाढ झोपला होता. त्याला असं झोपलेलं पाहून तिला त्याला उठवायचं मन झालं नाही. ती तशीच बाहेर निघून आली. बाबा, तो झोपलाय, झोपू द्या अजून थोडा वेळ, आकांक्षा म्हणाली. पण त्यांना नाही उठवलं तर काय म्हणणार नाहीत ना? बाबा काळजीने म्हणाले. बाबा किती काळजी करतात हो, तो नाही बोलणार काही. चला आपण नाश्ता करून घेऊ तोवर. आकांक्षा, वेडी आहेस का? पाहुणे घरात झोपलेत आणि आपण नाश्ता करायचा, हे बरं दिसतं का? बाबा म्हणाले. ती आता वैतागून विहानला उठवायला आत जाते, कारण तो उठून नाश्ता करायला आल्याशिवाय बाबा स्वतः पण नाश्ता करणार नाहीत आणि आम्हाला कोणाला पण खाऊ देणार नाहीत. ती विचार करत रूममध्ये आली.
ती हळू आवाजात विहानला आवाज देऊन उठवायचा प्रयत्न करत होती, पण तो मात्र कुंभकर्णासारखा झोपला होता. तिचा आवाज त्याच्या कानावर शिरत होता. शेवटी जवळ जाऊन तिने त्याला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला. विहान, अरे उठ ना, म्हणून ती त्याच्या खांद्याला धरून हलवत होती. सॉरी सॉरी म्हणत तो झोपेतच बडबडत उठला. आकांक्षाला मात्र त्याच्या अशा वागण्याचं हसू आलं, पण तसं न दाखवता ती त्याला म्हणाली, काय झालं? काही नाही म्हणत त्याने डोळे चोळत घड्याळात पाहिलं तर 9 वाजून गेले होते. अरे बापरे, किती उशीर झालाय. आकांक्षा, मला जरा लवकर उठवायचं ना, विहान तिच्याकडे पाहत म्हणाला. आणि पुन्हा तेच झालं. तिला समोर पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. तो तिच्या डोळ्यात हरवून गेला. पुढचे शब्द तो तोंडातच विरून गेला. तिने धुतलेले केस टॉवेलमध्ये गुंडाळले होते. साबणाचा सुगंध त्याच्या नाकात शिरला तसा तो बेधुंद होऊन तिच्याकडे पाहत होता. सकाळी सकाळी ती अगदी गुलाबाच्या फुलाप्रमाणे टवटवीत दिसत होती. तो निशब्द होऊन तिलाच पाहत होता. असं काय पाहतोयस? जा आता, आवर लवकर. ती स्वतःला सावरत पटकन बेडवरून उठून बाजूला गेली. तिच्या बोलण्याने तो भानावर येत आपला आवरायला गेला. तिच्या डोळ्यात पाहिलं की काय होतं मला? मी आपोआप एवढा तिच्याकडे ओढला जातोय. काय होतंय मला? माझा माझ्यावर का कंट्रोल राहत नाहीये? का माझं मन आता तिचाच विचार करतंय? तो स्वतःच्या मनाला प्रश्न विचारत होता. विहानच्या मनात नेमकं काय चाललंय त्याला समजू शकेल का? आणि त्या दोघांमध्ये प्रेमाचं फूल उमलू शकेल का? बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching. नवीन भागाच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.